आंबा बागेमध्ये मोहर येणं आणि तो आल्यानंतर टिकून त्याचं फळामध्ये रूपांतर होणं या दोन्ही बाबी महत्त्वाच्या असतात. कोकणात हापूसच्या मोहराचं नुकसान करण्यात तुडतुडे आणि भुरी कारणीभूत ठरते. राज्यातील इतर भागात केसरसह इतर आंबा जातींची लागवड मोठ्या प्रमाणात असते. या बागांमध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव जास्त असतो. या बाबी लक्षात घेऊन आंबा मोहर टिकून राहण्याच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची गरज असते. त्यासाठी झाडाला मोहर येण्याच्या कालावधीत फवारणीचं नियोजन करणं आवश्यक आहे. त्या फवारण्या कोणत्या आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. कोकणात आर्द्रता जास्त आणि तापमान मध्यम असल्यानं आंबा बागेत तुडतुडे ही कीड आणि करपा या रोगाचा जास्त प्रादुर्भाव दिसतो. उर्वरित राज्यात तुलनेनं कोरडं हवामान असल्यानं थंडी जास्त राहते. त्यामुळे तुडतुडे आणि करपा रोगाच्या प्रादुर्भावाऐवजी भुरीचा धोका जास्त असतो. पण यावर्षी बहुतांश भागात पाऊस जास्त आणि शेवटपर्यंत झालेला असल्यानं आर्द्रता बऱ्यापैकी असेल. त्यामुळे यावर्षी उर्वरित राज्यातील आंबा बागांमध्ये काही प्रमाणात तुडतुडे आणि करपा या रोगाचा प्रादुर्भाव राहू शकतो. हे लक्षात घेऊन पीक संरक्षणाचं वेळापत्रक आखणं गरजेचं आहे. यामध्ये मोहर दिसण्याच्या पंधरा दिवस आधी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन दहा मिली किंवा ॲझाडिरेक्टिन एक हजार पी पी एम पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून खोडावर, फांद्यावर आणि पानांवर सर्वत्र कव्हरेज होईल अशा पद्धतीने फवारणी करावी. पहिल्या फवारणीनंतर दोन आठवड्यांनी म्हणजेच डोळे फुटताना खोड, फांद्या आणि झाडावर पाण्यात मिसळणारे गंधक वीस ग्रॅम किंवा कार्बनडाझिम दहा ग्रॅम अधिक थायोमिथॉक्झान तीन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यामुळे भुरी रोग आणि तुडतुड्यांचं नियंत्रण होण्यास मदत होईल. दुसऱ्या फवारणीनंतर सुमारे दोन आठवड्यांनी पाण्यात मिसळणारे गंधक वीस ग्रॅम किंवा कार्बनडाझिम दहा ग्रॅम किंवा हेक्झाकोनॅझोल पाच मिली यापैकी एक बुरशीनाशक घेऊन त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ टक्के तीन मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून मोहर उमलण्याच्या काळात बुरशीनाशक फवारावं. पण कीटकनाशक वापरणं टाळून कडुनिंब अर्काचा वापर करावा, कारण कीटकनाशकाचा मधमाशांवर विपरीत परिणाम होऊ शकतो. तिसऱ्या फवारणीनंतर सुमारे दोन आठवड्यांनी पाण्यात मिसळणारं गंधक वीस ग्रॅम किंवा कार्बनडाझिम दहा ग्रॅम किंवा हेक्झाकोनॅझोल पाच मिली यापैकी एक बुरशीनाशक घेऊन अधिक इमिडाक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ टक्के तीन मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पंधरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. केसर आंबा बागेमध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव जास्त हानिकारक असून तुडतुडे तुलनेनं कमी असतात.
त्यामुळे केसर आंबा उत्पादकांचा मुख्य भर हा भुरी रोगाच्या नियंत्रणावर असावा. त्यासाठी चौथ्या फवारणीनंतर दोन आठवड्यांनी गंधक वीस ग्रॅम किंवा कार्बेन्डाझिम दहा ग्रॅम किंवा हेक्झाकोनॅझोल पाच मिली यापैकी एक बुरशीनाशक घेऊन अधिक बुप्रोफेझिन पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली किंवा थायामिथॉक्झान पंचवीस डब्ल्यू पी पाच मिली गरज भासल्यास प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तर पाचव्या फवारणीनंतर दोन आठवड्यांनी पाण्यात मिसळणारं गंधक वीस ग्रॅम किंवा कार्बेन्डाझिम दहा ग्रॅम किंवा हेक्झाकोनॅझोल पाच मिली यापैकी एक बुरशीनाशक घेऊन अधिक डेल्टामेथ्रिन दोन पूर्णांक आठ टक्के ई सी पाच मिली गरज भासल्यास प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अशा प्रकारे आंबा बागेत फवारणीचं नियोजन केल्यास मोहर टिकून राहून आंब्याचं चांगलं उत्पादन मिळू शकेल.